तुम्हाला डार्क माउथ कॉर्नरची समस्या आहे का? मग हा व्हिडिओ तुमच्यासाठी. चेहऱ्याला इथे काळवंडलेपणा असणं हे बरेचदा तुमचं लॉंग लास्टिंग लिक्विड लिपस्टिक मुळे असू शकतं. तुम्ही जी टूथपेस्ट वापरतात त्याच्यातल्या मिंट आणि मेन्थॉलमुळे सुद्धा इथं काळवंडलेपणा येऊ शकतो. तुम्हाला जेवताना, बोलताना इथून खूप लाळ येत असेल तरी सुद्धा हा येऊ शकतो. झोपल्यावर खूप लाळ गळत असेल तरी हा येऊ शकतो. काही वेळेला तुम्ही बोलत असताना किंवा उगाचच असं असं करत असाल तरी सुद्धा याच्याने काळेपणा येऊ शकतो. तुमचा अल्कोहोल-बेस्ड टोनर असेल आणि त्याने तुम्ही इथे खूप घासत असाल किंवा तुम्ही टॉवेलने खूप रब करत असाल, स्क्रबने खूप रब करत असाल तरी इथं काळवंडलेपणा येतो. Hormonal imbalance, ओबेसिटी, nutritional deficiencies याने सुद्धा इथं काळवंडलेपणा येतो. यासाठी डॉक्टरांचा सल्ला तर घ्याच, पण रात्री झोपण्याच्या पूर्वी चेहरा स्वच्छ धुवून ओठांना साजूक तूप लावायला विसरू नका.